नमस्कार छोट्या शास्त्रज्ञांनो, विज्ञानाच्या या अद्भुत जगात तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण प्रयोग, निरीक्षण आणि रोचक गोष्टींच्या माध्यमातून विज्ञान अगदी मजेशीर पद्धतीने शिकणार आहोत. आज आपण इयत्ता सहावीच्या विज्ञानाचा दुसरा धडा सुरू. तयार आहात ना ज्ञानाच्या या रोमांचक सफरीला? चला सुरुवात करूया नाविन्यपूर्ण ज्ञानाच्या या रोमांचक प्रवासाला. या धड्यात आपण सजीव वस्तू आणि निर्जीव वस्तूंमधील फरक, सजीवांचे मुख्य गुणधर्म, वनस्पती आणि प्राण्यांची जीवन शिकू. तसेच तुम्हाला जगातील विविध सजीव सृष्टी कशी कार्य करते, त्यांचे जीवन कसे चालते हे समजेल. व्हिडिओ पाहता पाहता तुम्ही चित्रे, उदाहरणे आणि सोप्या भाषेत माहिती मिळवणार आहात, ज्यामुळे तुम्हाला विज्ञान अधिक सोपे आणि आकर्षक वाटेल. शिका, समजून घ्या आणि नक्की प्रश्न विचारायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीचा पाठ क्रमांक दुसरा पाहणार आहोत, ज्याचे नाव सजीव सृष्टी असे आहे. आधी सजीव सृष्टी म्हणजे नेमके काय, याची व्याख्या तरी काय आणि ते कसे ओळखाचे हे जाणून घेऊया. तर सजीव सृष्टी म्हणजे आपल्या सभोवताली आढळणाऱ्या अनेक सजीवांमध्ये आपल्याला काही गोष्टींमध्ये साम्य तर काही बाबतींत भेद दिसून येतात. सजीवांमधील हे साम्य व भेद आपण खाली उदाहरणार्थ म्हणून दिलेल्या विविध आकृतींच्या सहाय्याने अगदी सहज समजू शकतो. आपण काही ठराविक वैशिष्ट्यांच्या आधारे सजीवांना ओळखतो, जसे की सजीव वस्तू श्वास घेतात, वाढतात, अन्न खातात, पुनरुत्पादन करतात आणि पर्यावरणाला प्रतिसाद देतात. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण सजीवांची वैशिष्ट्ये अभ्यासली त्याचप्रमाणे निर्जीवांमध्ये कोणती वैशिष्ट्ये आढळतात व निर्जीव वस्तूची व्याख्या तरी काय असते हे जाणून घेऊया. निर्जीवांमध्ये सजीवांसारखी वैशिष्ट्ये दिसून येत नाही. निर्जीव वस्तू म्हणजे ज्या वरत नाहीत किंवा जगण्यासाठी अन्न, पाणी व हवेवर अवलंबून नसतात, त्यांना निर्जीव वस्तू असे म्हणतात. आणि निर्जीव वस्तू नेमके कशा कशाला म्हणतात हे अधिक स्पष्टरित्या जाणून घेण्यासाठी तुम्ही उदाहरणार्थ म्हणून खाली दिलेल्या आकृतींची आता सर्व सजीव वैशिष्ट्यांचा आपण या धड्यात अभ्यास करूया.
आता आपण सजीवांची वैशिष्ट्ये कोणती असतात ते थोडक्यात जाणून घेऊया. सजीवांची वैशिष्ट्ये यात सर्वात प्रथम क्रमांकावर येणारे वैशिष्ट्य म्हणजे सजीवांची शारीरिक वाढ होय. वाढ म्हणजे काय हे समजून घेऊया. वाढ म्हणजे जसे एखाद्या बाळाची वाढ होऊन स्त्री किंवा पुरुषात रूपांतर होते. वाढीच्या काळात उंची, वजन, ताकद इत्यादींमध्ये वाढ होत असते. सर्व प्राण्यांची अशी वाढ होऊन ते प्रौढ होण्यास ठराविक कालावधी लागतो. मानवाच्या अशा वाढीस सर्वसाधारणपणे अठरा ते एकवीस वर्षे लागतात. वाढ हे सजीवांची वैशिष्ट्य अजून व्यवस्थित समजून घेण्यासाठी तुम्ही खाली उदाहरणार्थ म्हणून दिलेल्या आकृतीची मदत घेऊ शकता. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सजीवांच्या वाढीबद्दल थोडी अधिक माहिती जाणून घेऊया. सजीवांची वाढ हे वैशिष्ट्य जरी असेल तरी त्याला काही मर्यादा आहेत. त्या मर्यादा कोणत्या ते आपण पाहूया. सर्व सजीवांची वाढ होत असली तरी ठराविक काळापर्यंतच होत असते. वनस्पतींची वाढ मात्र त्या जिवंत असेपर्यंत होत राहते. सजीवांची वाढ शरीराच्या अंतर्भागातून होत असते, म्हणजे शरीराच्या सर्व भागांची वाढ होत असते. वरील मुद्दे हे सजीवांच्या वाढीतील मर्यादा दर्शवतात व ते खालील आकृतींच्या सहाय्याने सहज समजून येते. विद्यार्थी मित्रांनो, सजीवांमध्ये वनस्पतींचा देखील समावेश होतो, म्हणून त्यांच्या वाढीसाठी अन्नाची आवश्यकता असते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकी वनस्पतींच्या वाढीसाठी अन्नाची आवश्यकता कशी पूर्ण केली जाते, वर आपण थोडी चर्चा करूया. वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. जमिनीतील पाणी, पोषकतत्वे आणि हवेतील कार्बन डायऑक्साईड यांच्या सहाय्याने अन्ननिर्मिती करतात. या अन्ननिर्मितीच्या प्रक्रियेला प्रकाशसंश्लेषण म्हणतात. वनस्पतींमध्ये मात्र हरितद्रव्य असते. या क्रियेमध्ये वनस्पती ऑक्सिजन वायू बाहेर टाकतात. ही संपूर्ण प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया खाली दिलेल्या आकृतीच्या सहाय्याने समजून घेणे अगदी सोपे होते. वनस्पतीप्रमाणे प्राण्यांच्या वाढीसाठी देखील अन्नाची आवश्यकता असते. त्यामुळे आता आपण प्राण्यांच्या वाढीसाठी अन्नाची आवश्यकता या मुद्द्याची थोडी अधिक माहिती जाणून घेऊया. वनस्पतींमध्ये त्यांच्या अन्न निर्मितीसाठी हरितद्रव्य असतात.
मध्ये अन्न निर्मितीसाठी हरितद्रव्य नसतात. प्राणी स्वतःचे अन्न तयार करत नाहीत. ते त्यांच्या अन्नाचा शोध घेतात. शेळी, मेंढी, घोडा यांसारखे प्राणी गवत खातात, तर वाघ, सिंहासारखे जंगली प्राणी वनस्पतींवर जगणाऱ्या प्राण्यांची शाची गरज भागवतात.
Thanks for watching. Please do like, share, and subscribe to my channel.